नमस्कार, Rama Agrotech द्वारा आज आपण उभे आहोत पाटस येथे संतोष वाबळे साहेबांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. वाबळे साहेबांनी या डाळिंबाच्या प्लॉटवरती टोटल सात वर्ष झालेली आहेत या बागेला आणि सहा बार घेतले, त्यातील तीन सलग बार रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनावरती घेतलेले आहेत. रामा ॲग्रोटेकचं तीन सलग बार वरती रामा ॲग्रोटेकचं पूर्णतः शेड्यूल वाबळे साहेबांनी वापरलेलं आहे. नमस्कार वाबळे साहेब, आमच्या बळीराजाला हे सांगा, डाळिंब उत्पादकांना हे सांगा की तुम्ही रामा ॲग्रोटेकचं तीन वर्ष कंटिन्यू शेड्यूल वापरलेलं आहे, काय तुम्हाला रिझल्ट आला?
नमस्कार. कंटिन्यू शेड्यूल वापरले. शंभर टक्के ऑर्गॅनिक मध्ये एक्सपोर्टला चालतोय माल आणि तीनशे ते चारशे फळं सेटिंग आहेत झाडावर आणि रेट चांगले, ग्लेजिंग वगैरे चांगले.
येस, म्हणजे रामा ॲग्रोटेकचं तुम्हाला मॅजिक फ्लॉवर अतिशय चांगल्या प्रकारे सेटिंगसाठी.
शंभर टक्के रिझल्ट मिळतो दरवर्षी. हो हो.
येस, आणि त्याचबरोबर बायोसमृद्धी निमकरंज तुम्ही वापरलेलंच आहे,
आणि टोटल प्रोडक्ट आम्ही वर्किंगमध्ये वापरतो रेग्युलर.
कंटिन्यू आहात.
हो, शेड्यूलनुसार.
येस, तीन वर्ष तुम्हाला जबरदस्त असा रिझल्ट मिळाला आहे. आज मॅजिक फ्लॉवरचा रिझल्ट बघा, एकदम चांगल्या प्रकारे कळी निघून बेस्ट सेटिंग झालेलं आहे.
मॅजिकच तयार होते, मॅजिकच तयार होते म्हणजे
येस येस येस, मॅजिकच तयार होते वाबळे साहेबांचं म्हणणं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. कुठलंही झाड तुम्ही बघू शकता. येस, रामा ॲग्रोटेकच्या जैविक औषधांची ही कमाल आहे. तिथं जर बघितलं तर जबरदस्त सेटिंग आहे आणि बाग आता मागून गेलेले तुम्हाला साहेब रेट किती व्यापाऱ्यांनी सांगितलेला आहे आता?
सिक्स्टी फाईव्ह सेवन्टी पर्यंत,
सिक्स्टी फाय टू सेव्हन्टी पर्यंत मागून गेलेले आहेत. तर असा जबरदस्त सेटिंग, चांगल्या प्रकारे ग्लिजिंग आहे, वजन आहे, चांगली साईज तुम्हाला मिळाली. एवढं सेटिंग असताना आज अडीचशेच्या पुढे सेटिंग प्रत्येक झाडावरती आहे, तरी सुद्धा चांगली साईज मिळालेली आहे.
तीनशे ग्रॅमपर्यंत साईज आहे.
जबरदस्त असं डाळिंब आज आपण इथं बघत आहोत. या चित्रफितीद्वारे रामा ॲग्रोटेकचं पूर्णतः शेड्यूल वापरलेलं आहे आणि निश्चितच रामा ॲग्रोटेकच्या जैविक औषधांची ही कमाल आहे. इथं जर आपण बघितलं तर जबरदस्त असं फळ इथं आपल्याला या चित्रफितीद्वारे बघायला मिळतंय.